पाच किलो बटाटे घेतलेत, त्याचे वरचे साल काढून घ्यायचे व स्लायसरच्या मदतीने अशा प्रकारे स्लाइस करून घ्यायचे आहेत. ते लगेचच पाण्यात टाकायचे. पाणी बुडतं ठेवायचे. तीन ते चार पाण्यात व्यवस्थित धुवून घ्यायचे. बटाट्याचे स्टार्च पूर्णपणे निघाले पाहिजे व ते रात्रभर पाण्यात बुडवून ठेवायचे. सकाळी मग एका मोठ्या पातेल्यात पाणी उकळून त्यात मीठ टाकायचे व सगळे चिप्स टाकून घ्यायचे. झाकून साधारण वीस मिनटं शिजवून घ्यायचे. अर्धवटच शिजवायचे, जास्त शिजवायचे नाही आहेत. त्यातले पाणी निथळून उन्हात वाळवून घ्यायचे. चिप्स मोकळे मोकळे पसरवायचे आहेत, जवळजवळ नाही ठेवायचे, नाहीतर ते चिटकतात. आता मी तुम्हाला तळून दाखवते. बघा कसे मस्त असे फुलत आहेत. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.